नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहत आहात Jwaladeep News. संपूर्ण कर्जमाफीसह अन्य प्रमुख मागण्यांसाठी शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ आणि मच्छीमार यांनी महाएल्गार आंदोलन पुकारलाय. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात 28 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे महाएल्गार आंदोलनाला सुरुवात होणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारोच्या संख्येने शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ आणि मच्छीमार या महाएल्गार आंदोलनाला मुक्कामी हजेरी लावणार आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत जाग्यावरून हलायचं नाही असा निर्धार करत महाएल्गार आयोजन करण्यात आलंय. जातपात, धर्म, राजकीय पक्ष सर्व काही बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एकत्र येण्याची वेळ आता आली आहे. आता रडायचं नाही, आता मारायचं नाही, तर लढाईचा असा नारा देत सरकारविरुद्ध महाएल्गार पुकारण्याची तुम्ही सुद्धा तुमच्या गावातील माणसं घेऊन 28 ऑक्टोबरला नागपूरला पोहोचा असा सुद्धा इशारा बच्चू कडू यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. हा महाएल्गार शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठीचा आहे, अन्यायाविरुद्ध हक्कासाठीचा आहे. गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत ठेवण्याच्या जुलमी व्यवस्थेविरुद्धचा हा महाएल्गार आहे. तर या महाएल्गार मोर्चाचं आयोजन 28 ऑक्टोबरला बच्चू कडू यांच्या नेतृत्वात करण्यात आलं आहे.